राजमुद्रा शिरपेचात, खाकी वर्दी ही अंगात, कायद्याच्या चौकटीत जनतेचे जपतो हित. पोलीस म्हणून अभिमानाने ओळख सांगत हाय.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय सदरक्षणाय खलनिग्रहणाय.
हृदयातून उसळती, हृदयातून उसळती देशप्रेमाची लाट, अंतर्गत साऱ्या शत्रूंचा करण्या नायनाट,
अंतर्गत साऱ्या शत्रूचा करण्या नायनाट.
हिमतीने निडर होऊन, हिमतीने निडर होऊन पुढे टाकतो पाय, पुढे टाकतो पाय.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय सदरक्षणाय खलनिग्रहणाय.
नमस्कार, मी प्रणोती रघुनाथ यादव. सध्या मी पोलीस उपनिरीक्षक या पदावर कार्यरत आहे व सध्या मी मंगळवेढा उपविभागीय पोलीस अधिकारी, मंगळवेढा उपविभाग मंगळवेढा इथं एस डी पी ओ साहेबांची रीडर म्हणून मी कार्यरत आहे.
मला सांगायचं आहे.
हां.
हं. अं, माझं मूळ गाव किंवा माझं माहेरचं गाव असं म्हणू. नमस्कार.
माझं माहेरचं गाव आहे मिरज ता मिरज तालुक्यातील सोनी सोनी हे गाव आहे.
हां.
आणि माझं आत्ता सासरचं जे नाव आहे माझं प्रणोती प्रितेश दिघे. मी वाडेगावची आहे आणि सांगोला तालुक्यातील आहे.
ठीक.
माझं कॉलेजचं शिक्षण आहे, माझं जी डिग्री आहे ती बी एस सी ॲग्रिकल्चरमध्ये झालेली आहे कराडला. आणि त्यानंतर मी काही थोड्या कालावधीसाठी इस्लामपूर सांगली सांगली तालुका जिल्ह्यामध्ये जे इस्लामपूर आहे त्या ठिकाणी मी पाच सहा महिन्या करता जी काही अकॅडमी लावलेली होती त्यामध्ये मग मी एम पी एस सीचा सराव केलेला आणि त्यानंतर माझी इकडं पोलीस उपनिरीक्षक या पदावर माझी सिलेक्शन झालं. आणि त्यानंतरचं जे ट्रेनिंग आहे आमचं बारा महिन्याचं, जे की एक वर्षासाठी असतं, ते नाशिक या ठिकाणी. जेव्हा सुरुवातीला माझं पोलीस उपनिरीक्षक या पदावरती माझं सिलेक्शन झालं त्यावेळेस मला म्हणजे माझ्या घराचा असं कुणाच कोणच पोलीस खात्यामध्ये नव्हतं, म्हणजे होता माझा एक भाऊ आहे, चुलत भाऊ आहे तो माझा, की जो आता सध्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदावर सांगली येथे कार्यरत आहे. त्याने मला खूप म त्याच्याकडूनच मी खरं तर प्रेरणा घेतलेली आहे आणि त्यानं माझ्या प्रत्येक अडीअडचणीच्या काळात प्रत्येक वाटेवरती त्यानं मला साथ दिलेली आहे.
नाव नाव
आणि जो आहे तो माझ्या भावाचं नाव आहे तो प्रवीण यादव म्हणून आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या वेळेस मला मी ह्या सुरुवातीपासून, सुरुवातीला तर ह्या खात्याचा आपल्याला काहीच अनुभव नसतो, त्या सुरुवातीपासून प्रत्येक प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वाटेवरती त्यांना मला साथ दिलेली आहे. ट्रेनिंग झाल्यानंतर जेव्हा मी दोन हजार वीसमध्ये माझी पहिल्यांदा नेमणूक कोल्हापूर परिक्षेत्राला झाली आणि कोल्हापूर परिक्षेत्रामधून सोलापूर ग्रामीण या जिल्ह्याकरता मी आले दोन हजार वीसमध्ये, त्यावेळेस माझं पहिलं पोस्टिंग हे सांगोला पोलीस स्टेशन येथे झालं. आणि जस्ट रुजू झाल्या झाल्या त्यानंतर लगेच दोन हजार वीसमध्ये कोरोना कालावधी चालू झाला आपला जो काय आहे. त्यावेळेस फक्त मला एक बाब आवर्जून सांगावी वाटते की ज्यावेळेस कोणीसुद्धा सर्वजण सर्व लोक ही घरात होते, घरात म्हणजे पूर्ण सगळ्यांना बंदी होती, त्यावेळेस फक्त फील्डवरती काम करणारे फक्त दोन लोक होते, जे की पोलीस आणि डॉक्टर. आणि त्यानंतर आठ महिने सांगोला पोलीस स्टेशन झाल्यानंतर मी मंगळवेढा पोलीस स्टेशनला रुजू झाले आणि मंगळवेढा पोलीस स्टेशन इथे जवळजवळ मी दीड वर्षे मंगळवेढा पोलीस स्टेशनला काम केलेलं आहे.
येस.
दोन हजार एकवीस मध्ये ऑक्टोबरमध्ये ज्यावेळेस माझी मंगळवेढा पोलीस स्टेशनवरून माझी सोलापूर ए एस टी यू या शाखेला माझी बदली झाली, त्यानंतर एक दीड वर्षांचा काल कालावधी मी ए एस टी यू म्हणजे अनैतिक मानवी व्यापारास प्रतिबंध कक्षला माझी जे नेमणूक झाली, त्यामध्ये आम्ही म्हणजे खूप दिवस तीनशे त्रेसष्टमधील महिला, अठरा वर्षाच्या आतील महिला ज्या मिळून येत नाहीत त्या खूप वर्ष वर्ष दोन वर्ष तीन वर्षे त्या मिळूनच आलेल्या नाही आहेत पोलीस स्टेशन स्तरावर, असे गुन्हे आमच्याकडे वर्ग होत होते. आणि त्यानंतर आम्ही जवळजवळ एक त्रेपन्न केसेसपैकी सत्तावीस केसेस सत्तावीस मुलींना आम्ही शोधून काढलेल्या आहेत आणि त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात आम्ही त्यांना दिलेलं आहे. ए एस टी यू नंतर माझी बदली महिला शाखेला सोलापूर ग्रामीण येथे झाली. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील जे काही तालुके आहेत त्या तालुक्यातील सर्व जे काही ऑल जिल्ह्यातून जे काही पती पत्नीमधील जे वादविवाद असतील किंवा बायको नांदायला येत नसेल किंवा नवरा बायकोला त्रास देत असेल, काही जे काय असतील त्यामध्ये दोन्ही अर्ज करू शकतात, पत्नीही अर्ज कर करू शकते आणि पती अर्ज करू शकते, असे आमच्याकडे भरपूर केसेस होत्या. त्यानंतर आम्ही तसे अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्या दोघांना पती पत्नींना एकत्र बोलवून एक तारीख त्यांना देत होतो आम्ही आणि एकत्र बोलवून त्यांना त्यांच्या दोघांमध्ये काय वाद आहेत, म्हणजे नेमकं चुकतंय काय गोष्टी, कुठं कोण चुकतंय, त्या दोघांमध्ये काहीतरी मध्य साधण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. आणि त्यानंतर आम्ही असे कितीतरी हजारो कुटुंब ही परत संसारासाठी त्यांना परत नवरा बायकोना एकत्र त्यांचा एक घडवून आणलेलं आहे एकत्रित त्यांना आणि त्यांचं घटस्फोट होण्यापासून आम्ही ती कुटुंब वाचवलेली आहे. मंगळवेढा पोलीस स्टेशनला असताना एक नऊ वर्षाच्या मुलगीवरती एखाद्या एक नराधमाने अत्याचार करण्याचा, खाऊ दाखवण्याचा, खाऊ देण्याचा आमिषाने तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. परंतु तो प्रयत्न प्रयत्न तो त्यामध्ये गुन्ह्याचा खूप मोठा गंभीर स्वरूपाचा गुन्हा त्यामध्ये घडला असता, परंतु त्या मुलीच्या चाणाक्ष बुद्धीमुळे तो पुढील जो काय होणार होता गंभीर गुन्हा तो टाळला गेला आणि त्यानंतर तो गुन्हा आमच्या पोलीस स्टेशनला तो गुन्हा दाखल झाला आणि त्याचा तपास हा मी केलेला असून त्यामध्ये मी माझ्या जे काय आहे आमच्या कायद्याच्या कसोटीत राहून त्यामध्ये मी खूप व्यवस्थित तपास करून त्याचं चार्जशीट, दोषारोपपत्र हे माननीय न्यायालयात जमा केलेलं आहे आणि त्या सदर गुन्ह्यातील आरोपीस मी न कमीत कमी नऊ महिने तरी त्याला जामीन मिळवून दिलेला नाही. आमच्या पोलीस खात्याचं जे की ब्रीद वाक्य आहे, सदरक्षणाय खलनिग्रहणाय, म्हणजेच सज्जनांचा रक्षण आणि दुर्जनांचा संहार, या ब्रीदवाक्यास अनुसरूनच आमचं जे काही कर्तव्य आहे ते आम्ही कर्तव्य करीत असतो. तसेच आम्हाला कोणतंही टाईमचं किंवा वेळेचं आम्हाला बंधन नाही आहे. आम्ही चोवीस तास ऑन ड्युटी असतो आणि यामध्ये असं नाही की रात्री अपरात्री जर आम्हाला एखादा फोन आला तरी आम्ही असं म्हणू शकत नाही मी महिला आहे आणि मी ड्युटीवर येऊ शकत नाही. नाही, रात्री एकला येऊ दे, दोनला येऊ दे, आम्हाला पटकन तयार होऊन हे आमच्या कर्तव्यावर हजर राहावंच लागतं आणि आम्ही हजर राहतो. आजकाल आपण बघतोय, आजकाल म्हणण्यापेक्षा आपलं पूर्वापार जे चालत आलेले आहेत आपल्या समाजामध्ये जे काय आहे सण आहेत, उत्सव असेल, मग त्यामध्ये गणपती असेल, आता दसरा असेल, दिवाळी असेल किंवा मोहरम, ईद असतील, ख्रिसमस असेल, कुठल्या जयंती असतील, तर पंढरपूरची वारी असेल, कार्तिक वारी असेल, आषाढी वारी असेल, जर चार महिन्याला एक वारी येते त्यावेळेस आम्हाला सगळ्या बा आमच्या बाकीच्या डिपार्टमेंटच्या तुलनेत जर विचार करायला गेलं की सण उत्सव आलं की सगळ्यांसाठी आनंदाचा क्षण असतो की सगळ्यांना सुट्ट्या असतात, सर्वजण घरी मस्त एन्जॉय करतात. पण आमच्या खात्याचे एक वेगळेपण असं आहे की त्यावेळेस वरूनच आम्हाला आदेश येतात की तुमचं तुमच्या सुट्ट्या कॅन्सल केल्या जात आहेत. कारण का सण आहेत, उत्सव आहेत. कारण बाकीचे बाकीचे लोक हे त्यांचे सण उत्सव, त्यांचा आनंद हा सुरक्षित किंवा आनंदमय वातावरणात साजरा करावा यासाठी आम्ही तिथं चोवीस तास ड्युटीवरती हजर राहतो व त्या लोकांचे सण उत्सव चांगल्या पद्धतीने साजरे व्हावेत या तिथं चोवीस तास तिथं का आम्ही सेवेला हजर असतो. मागील गेल्या सात वर्षापासून मी पोलीस खात्यामध्ये कार्यरत आहे आणि तेव्हापासून मी पोलीस पोलीस खात्यातील वेगवेगळ्या विभागामध्ये काम केलेलं आहे. जे सुरुवातीचा असेल तर फील्डवरती पोलीस स्टेशन स्तरावरती मी काम केलेलं आहे. त्यानंतर मी अनैतिक मानवी व्यापारास प्रतिबंधक कक्ष सोलापूर ग्रामीण या ठिकाणी मी दोन वर्ष कामकाज केलेलं आहे. त्यानंतर मी महिला शाखा सोलापूर ग्रामीण येथे काम केलेलं आहे आणि आता सध्या मी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी मंगळवेढा उपविभाग मंगळवेढा यांचे वाचक म्हणून मी काम करत. आता मला फक्त आजच्या ह्या ह्याच्या अनुषंगानं जे काही आपण नवरा नऊ उत्सव चालू आहे, नवरात्रीचे उत्सव चालू आहेत, यामध्ये आपण देवीची नऊ रूपे असतात त्याप्रमाणे आपण नवदुर्गा सन्मान करतात किंवा जागतिक महिला दिना दिवशी जे काय आहेत त्या दिवशी महिलांचे खूप वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या किंवा महिलांचा टोटली की तो दिवस त्या महिलांसाठी म्हणून दिलेला जातो.
बरोबर. हं, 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 हं.
मला फक्त या समाजासाठी किंवा समाजाकडून मला ह्या अपेक्षा आहेत की फक्त नवरात्रीत किंवा महिला दिनापुरताच नऊ नवदुर्गेंचा किंवा सन्मान न होता नऊ विचारांचा सन्मान झालेला झाला पाहिजे.
हो, छान, छान.
मग त्यामध्ये फक्त आपण असं नाही करून चालणार की फक्त एक स्पेसिफिक काळा कालासाठीच ती दुर्गा असते किंवा स्पेसिफिक कालावधीसाठीच ती महिला दिनासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून आपण तिचा सन्मान करतो. न नऊ विचारांचा सु सन्मान झाला पाहिजे हे खरं आहे, पण त्याची सुरुवात पहिला ही कुणाकडून होते? मला वाटतं ह्या सगळ्याला कारणीभूत सुरुवातीपासून जर बघितलं तर थोडक्यात बघितलं तर कुठेतरी महिलाच ही महिलासाठी का ह्याच्यासाठी कारणीभूत असू शकते. कारण जोपर्यंत जन्माला येणाऱ्या मुलीचे स स्वागत आपण करत नाही किंवा जेव्हा तीच तिच्या जन्मासाठी तीच तिच्या जन्मासाठी उत्सुक किंवा तिचं आनंदाने तिचं स्वागत करण्यासाठी जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत आपण हे जे काय आहे ते जे काही समाजातील जे वातावरण आहे, मुलगी नको, वंशाला दिवा पाहिजे, हे तोपर्यंत चित्र बदलणार नाही. मग त्याच्या मागे काहीतरी ठराविक अपवाद सोडले तरी काही ठिकाणी तिच्यावर असणारं सामाजिक दडपण असेल किंवा काही प्रथा असतील किंवा काही परंपरा असतील याचं तिच्यावरती जर बर्डन बर्डन असेल त्यामधून सुद्धा ती तशी वागत असू शकते. परंतु आपल्याला हेच तर हेच वातावरण आहे, हे वातावरण आपल्याला बद बदल घडवायचा आहे. आणि जोपर्यंत आपण महिलांच्या जन्मासाठी किंवा महिला जन्माला आल मुलगी जन्माला आल्यानंतर जोपर्यंत तिचं स्वागत हे आपण मुलगा जसा जन्माला येतो तसं करत नाही तोपर्यंत आपण नवविचारांचा जागर केला असं आपण म्हणू शकतो. भारतामध्ये एक सर्वेक्षण नोंद केलेलं आहे, त्यामध्ये असं निदर्शनास आलेलं आहे की भारतात दर पंधरा मिनिटाला एका महिलेवरती अत्याचार होतो. पण तो अत्याचार हा फक्त ती सुरुवात नसते, त्याच्या पाठीमागं ही खूप अनेक घटनांची शृंखला असते. मग त्यामध्ये त्या व्यक्ती ते वासनाबंध त्याचे नजरा असतील, अश्लील चाळे असतील किंवा पाठलाग असेल किंवा छेडछाड असेल, ह्या खूप सगळ्या गोष्टींची ती एक शृंखला असते. आणि ह्या शृंखला ह्या सगळ्या शृंखला झाल्यानंतर शेवटी घडतो तो बलात्कार. पण जेव्हा कुठं सुरुवातच ही ह्या गोष्टींची छेडछाड असेल, पाठलाग असेल, त्याच वेळेस जर तिनं खंबीरपणे त्या गोष्टीला विरोध केला तर हे पुढं जे घडणार आहे, अत्याचार होणार आहे,
अनर्थ, अनर्थ.
बलात्कार होणार आहे तो कुठेतरी वाचेल असं नाही का वाटत आपल्याला? पण आज बघतो की दर पंधरा मिनिटाला एका महिलेवरती अत्याचार होतो किंवा बलात्कार होतो. पण आपण हे वाक्य महिलेवर होतो, पण पुरुष एखाद्या महिलेवरती अत्याचार करतो म्हणून तो बलात्कार होतो, ही गोष्ट किंवा ही घटना आपण पुरुषांची का जोडत नाही? प्रत्येक वेळेस महिला अत्याचार, महिलेवर अत्याचार होतो, अरे असं म्हणण्यापेक्षा पुरुष हा महिलेवरती अत्याचार करतो, पुरुषाने अत्याचार केला असं म्हटलं पाहिजे ना आपण. तर आजकाल जे महिलांवरती अत्याचार होत आहेत किंवा अन्याय होत आहेत, फक्त मला महिलांसाठी एक सांगायचं आहे की महिलांना मला हे सांगायचं आहे, तू तू बलवान आहेस, तू शक्तिशाली आहेस, तू सामर्थ्यवान आहेस, तुझ्यात नवनिर्मितेनं निसर्गानं दिलेलं तुला वरदान आहे, मग तू अबला कशी? यासाठी प्रत्येक महिलेने, प्रत्येक स्त्रीने आपल्यातील जे काही जे निसर्गाने दिलेले वरदान असेल किंवा जे आपण बघतोय दुर्गेची रूपं आहेत आपण, त्यामुळे आपण कधीच कुणी कुठल्या महिलेने स्वतःला कमजोर नाही समजलं पाहिजे. आणि आपण कमजोर नाही, आपले विचार आपल्याला कमजोर बनवत असतात. त्यामुळे आप तू अबला आहेस, तू हे करू शकणार नाहीस, ही गोष्टच कधी मनात आणायची नाही. आपण ठरवलं तर काहीही करू शकतो. इतिहास साक्षी आहे. जे काय आहे आपण जे बघतोय आता निसर्गाने, निसर्गात पण निसर्ग नियमाच्या सुद्धा बघतोय आपण, स्त्रीनं काय काय, स्त्रीच्या हातात इतकी शक्ती आहे की तिनं आजवर काय काय केलेलं आहे ते आपण बघत आलेलोच आहे.
हां, तर
गेल्या मी एक महिला असून ही गेल्या सात वर्षापासून या खात्यामध्ये, या फील्डमध्ये मी कार्यरत आहे आणि मी विविध ठिकाणी विविध विभागात काम केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत मी माझे माझा शंभर टक्के किंवा मी निपक्षपातीपणाने काम केलेलं आहे व मी जे केलेल्या कामाची पोचपावती किंवा मी केलेल्या कामाची दखल आज महाराष्ट्र न्यूज चॅनलने घेतलेली आहे व त्यांनी मला जो आज माझा नवदुर्गा म्हणून त्यांनी सन्मान केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप ऋणी आहे व त्यांनी माझ्यावर जो काही विश्वास ठेवलेला आहे तो विश्वास मी त्या विश्वासाला कायम प्राप्त राहीन आणि माझे कार्य कार्य आहे ते इथून पुढेही मी असंच चालू ठेवेन. आज म आज मी आजपर्यंत जे काही केलेल्या कामाची पोचपावती म्हणून मला महाराष्ट्र संवाद न्यूज चॅनल यांच्या वतीने मंगळवेढा नवदुर्गा हा जो मला सन्मान केला त्याबद्दल मी त्या चॅनलचे खूप खूप ऋणी आहे, त्यांचे खूप खूप आभार मानते आणि इथून पुढेही मी माझं काम असंच निपक्षपातीपणे करेन अशी ग्वाही देते.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय.